नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत नागठाणे या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक वीस फेब्रुवारी रोजी भव्यदिव्य अशा उपसरपंच केसरी एक आदत एक बैल या मैदानाचं आयोजन नियोजन करण्यात आलं असून हे मैदान कशा पद्धतीनं पार पडणार आहे, या मैदानाच्या नियम अटी काय आहेत, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडनं जाणून घेणार आहोत. चला तर मग. नमस्ते दादा, आपलं नाव?
नमस्ते. अनिल पांडुरंग साळुंके.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, मैदान कशानिमित्त आयोजित केलं आहे?
हे शिवजयंतीनिमित्त हे मैदान आयोजित केलेलं आहे.
आयोजक कोण आहेत या मैदानाचे?
आयोजक काकासाहेब युवा प्रतिष्ठान नागठाणे.
हां, आणि किती तारखेला हे मैदान संपन्न होणार आहे?
हे वीस तारखेला वीस फेब्रुवारीला हे मैदान संपन्न होणार आहे.
मैदानाचं नाव काय?
मैदानाचे नाव उप उपसरपंच केसरी.
पर्व किती आहे दादा?
पर्व दुसरे.
या मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
परवानगीची प्रोसेस आपल्याला सोशल मीड मीडियावर उद्यापर्यंत पाहायला मिळेल आपल्याला.
मैदानाचं स्वरूप काय, आदत आहे का ओपन आहे?
आदत आहे.
बरं, आणि मागच्या वर्षी दादा या मैदानाचं किती गट झाले होते
मागच्या वर्षी मैदानाचे एकाहत्तर गट झालेले आहे.
आणि सेमीफायनल किती झाल्या होत्या?
सेमीफायनल आठ झाले त्या.
बरं, आता ह्यावेळेस बक्षीचं स्वरूप काय आदतचं, प्रथम ते शेवटपर्यंत सगळं सांगा.
प्रथम क्रमांक एक लाख रुपये, द्वितीय क्रमांक पंच्याहत्तर हजार रुपये, तृतीय क्रमांक पन्नास हजार रुपये, चतुर्थ क्रमांक एकतीस हजार रुपये, पाचवा क्रमांक एकवीस हजार, सहावा क्रमांक अकरा हजार, सातवा क्रमांक सात हजार आणि आठवा क्रमांक पाच हजार आणि प्रत्येकी दोन ढाली.
दोन डाली. आणि प्रवेश फी किती असणार आहे?
प्रवेश फी एक हजार रुपये.
एक हजार. आणि हे मैदान कुठं संपन्न होणार आहे?
हे मैदान नागठाणे इथं जे पारंपरिक मैदान होतं त्याच मैदानावर हे मैदान संपन्न होणार आहे.
बरं, म्हणजे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे फाटी कुठली.
हे महाराष्ट्राला सगळ्या माहिती आहे.
बरं, आता मैदानाची ऑनलाईन नोंद चालू आहे का?
आत्ता मैदानाची ऑनलाईन प्रोसेस चालू आहे.
बरं, नो नोंदीच्या बाबतचे.
हो,
बरं, तुम्ही ह्या मुलाखतीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना का आव्हान करताल नोंदीच्या संदर्भामध्ये?
मी सर्वांना एकच विनंती करतो, जसं आपलं पर्व पहिले ज्या पद्धतीनं संपन्न झालं आणि सर्वांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला, त्याच पद्धतीने आपण या पर्व दुसऱ्याला तसा प्रतिसाद द्यावा आणि ऑनलाईन जास्तीत जास्त गाड्या नोंद कराव्या अशी मी सर्वांना विनंती करतो.
हे मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
हो, या नियमानुसार पार पडेल.
चालते, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या समवेत या मैदानाचे आयोजक नामांकित वकील डी एस कुलकर्णी सर आहेत. सर नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? यावर्षी हे दुसरं पर्व आहे, मागच्या वर्षीचा अनुभव सांगा.
नमस्कार. नागठाणे तालुका जिल्हा सातारा इथं काकासाहेब प्रतिष्ठान आयोजित उपसरपंच केसरी ही आदत बैलगाडी बैलांची शर्यत आयोजित केलेली आहे. आत्ताच आमचे परममित्र नागठाणे गावचे उपसरपंच श्रीयुत अनिल पांडुरंग साळुंखे यांनी त्याबद्दल सविस्तर माहिती दिलेलीच आहे. त्यांच्याच वतीने हे काकासाहेब प्रतिष्ठान आयोजित केलं जातं आणि ह्या ह्या बैलगाडी शर्यतीचं हे दुसरं पर्व आहे. गतवर्षी अशाच पद्धतीनं हे बैलगाडी शर्यत भरवली गेली होती. त्यावेळी एकूण बहात्तर राऊंड या संपूर्ण प्र स्पर्धेमध्ये आयोजित केलेले होते. त्याचबरोबर ही जी स्पर्धा आयोजित केली ही पारंपरिक स्पर्धा आहे.
सरपंच
उपसरपंच केसरी ही जी स्पर्धा आयोजित केली या स्पर्धेमध्ये आपण सर्वांनी सातत्यानं प सहभाग घ्यावा, मोठ्या संख्येने उपस्थित राहावं आणि या स्पर्धेचा सर्वांनी लाभ घ्यावा. आत्ताच उपसरपंचांनी संपूर्ण बक्षिसाचं स्वरूप याबद्दल आपल्याला सविस्तर माहिती दिलेलीच आहे.
त्याचबरोबर दादा, आता आपण वळूयात मैदानाकडं. या मैदानाविषयी काय सांगाल? या मैदानावरती किती मैदान होऊन गेलेली आहेत?
यापूर्वी या मैदानामध्ये बहुतांश वेळेला श्रीरामरथाची यात्रा असते. या रा यात्रेच्या वेळी गेली जवळजवळ पंधरा ते वीस वर्ष दरवर्षी स्पर्धा आयोजित केली जाते. हे संपूर्ण मैदान हे नावाजलेलं मैदान आहे. या नावाजलेल्या मैदानामध्ये यापूर्वी बहुसंख्य मोठ्या प्रमाणात स्पर्धा आयोजित केलेल्या होत्या.
तर आता आपण वळूयात मैदानाकडं. या मैदानावरती या फाटीवरती किती मैदान होऊन गेलेली आहेत?
यापूर्वी या मैदानावरती श्रीरामरथ यात्रेच्या निमित्तानं गेले पंधरा ते वीस वर्ष बहुतांश प्रमाणात या स्पर्धा आयोजित केलेल्याच असतात.
आता मैदानामध्ये एकूण किती फाट्या आहेत?
मैदानामध्ये एकूण नऊ पाट्या आहेत.
हां, फाटीच्या आत आतमधलं अंतर किती आहे?
चौ तेरा ते चौ चौदा फूट अंतर आतातल्या पाटीमध्ये अंतर आहे.
बरं, खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस दहा गट थांबू शकतात.
निक निकाल रेषेच्या समोर बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे?
चारशे फूट जागा आहे.
या मैदानाला एकूण किती टक्के बॅरिकेड असणार आहे?
सा साठ ते सत्तर टक्के बॅरिगेट निश्चितपणे असणार आहे.
हां, आदतचं मैदान आहे, त्याच्यामुळं मैदानाचा पल्ला किती ठेवण्यात आला आहे?
साडेआठशे फूट संपूर्ण ट्रॅकचा पल्ला आहे.
हां, ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी या ठिकाणी दिवसभर पशुवैद्यकीय अधिकारी उपस्थित,
सगळ्यांची उपलब्धता असणार आहे. पशुवैद्यकीय अधिकारी, ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्स असणार आहे.
ॲम्ब्युलन्स असणार आहे, पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था करण्यात आली का?
अगदी अगदी सगळी सोय केलेली आहे.
त्याचबरोबर या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय आहे का?
असं कुठल्याही पद्धतीचं काही नाही आहे तिथं
बरं, आणि खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टीची व्यवस्था करण्यात आली, कॅमेऱ्याची व्यवस्था करण्यात आली, निकाल रेषेच्या समोर कॅमेरा आहे.
केलेली आहे. कॅमेऱ्याची व्यवस्था आहे. हो आहे आहे.
त्याचबरोबर या मैदानाचं झेंडापंच म्हणून कोण कोण काम पाहणार आहे?
या संपूर्ण जे मैदानाचं झेंडापंच म्हणून धनावडे बापू आणि त्यांना साथ करण्यासाठी सोमनाथ जगदाळे हे दोन्ही नामांकित झेंडापंच उपस्थित राहणार आहेत.
या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कोणत्या चॅनलवरून होणार आहे?
पी थ्री या चॅनेलवर या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण होईल.
या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
या मैदानाचं संपूर्ण दिवसभराचं समालोचन विकास सर आणि किरण भिसे हे दोघंही समालोचक या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
हां, मागच्या वर्षी ज्या पद्धतीने या मैदानाचा फायनल स्वच्छ सूर्यप्रकाशामध्ये पार पडला त्याच पद्धतीनं या वर्षीसुद्धा या मैदानाचा फायनल स्वच्छ सूर्यप्रकाशामध्ये आम्हाला पाहायला मिळेल का?
नक्की नक्कीच त्याप्रमाणेच आयोजन केलेलं आहे.
हां, या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना का आव्हान करताल नोंदीच्या संदर्भामध्ये?
नोंदीच्या संदर्भात मी सर्वांना एवढंच जाहीर आवाहन करेन की ऑनलाईन नोंदीची पद्धत आहे, वेळेमध्ये आपली नोंद करावी आणि संयोजकांना सहकार्य करावं की जेणेकरून लवकरात लवकर स्पर्धा सुरू करता येईल आणि दिवसा उजेडी आपल्याला त्याची फायनल घेता येईल.
त्याचबरोबर निकाल रेषेच्या समोर ज्या पद्धतीने आपण नांगरट करून बैल थांबण्यासाठी जागा करत असतो, तयार करत असतो, त्यावेळेस गट पळून आल्यानंतरनी वारंवार त्या ठिकाणी नांगरट केली जाईल का?
नि निश्चितपणे केली जाईल.
एका वेळेस किती गट खाली जातील?
एका वेळेस दहा गट खाली जातील.
त्यांना टाईम लिमिट किती असेल?
सात मिनिटाचा टाईम लिमिट असेल.
या मैदानामध्ये बजर सिस्टीम अवलंबली जाईल का?
हो जाईल.
चालते, धन्यवाद दादा. ते आपलं नाव काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये?
नमस्ते, वैभव विजय साळुंके.
हे दुसरं पर्व आहे उपसरपंच केसरीचं.
हे पर्व दुसरं आहे. दर गेल्या वर्षी पहिलं पर्व झालं. हे नामांकित म हे नामांकित मैदान आहे. गेल्या वर्षी अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे, सगळ्यात मोठं मैदान झालेलं आहे. ह्या मैदानाची परंपरा ही ही मैदान नाग महाराष्ट्र केसरी या नावाने ओळखलं जातं. हे मैदान महाराष्ट्र केसरी या नावाने ओळखलं जातं. त्या मैदानावर आत्ता आम्ही म्हणजे गेल्या वर्षीपासून काकासाहेब प्रतिष्ठानच्या माध्यमातून उपसरपंच केसरी हे पर्व चालू केलं. ते पर्व दुसरं आहे.
मागच्या वर्षी कसा प्रतिसाद दिला होता बैलगाडी चालक मालकांनी तुम्हाला?
चालक मालकांनी गेल्या पर्वाला भरपूर प्रतिसाद दिला होता. जवळजवळ साडेसहाशे गाडी आमच्याकडे नोंद झाली होती आणि अतिशय चांगल्या प्रकारे फायनल पार पडली होती. उजेडात उजेडात फायनल पार पडली होती. एकाहत्तर गट पळून फायनल पार पडली होती.
या मैदानाच्या नियम अटींकडं हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
हो, शंभर टक्के पार पडेल.
या मैदानामध्ये बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
जो अवयव पुढे असेल त्याच्यावर निकाल दिला जाईल.
हां, या मैदानामध्ये गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शेपटीचा चावा घेतला ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल?
हो, शंभर टक्के बाद केली जाईल.
ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती गटाचा कालावधी असेल?
ऑब्जेक्शन घेण्यासाठी दोन गटाचा कालावधी असेल.
गटाला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीचा नियम असेल?
चाल दिली जाईल.
अशाच पद्धतीनं जर सेमीफायनलला सामना निकाल झाला तर कसा निर्णय असेल?
दोन मालकांच्या मध्ये संगनमत झालं तर ठीक, अन्यथा चिठ्ठी टाकण्यात येईल.
त्याचबरोबर हे आदतचं मैदान आहे, त्यामुळं लॉबी टचचा निर्णय कशा पद्धतीचा असणार आहे?
लॉबी टचला निकाल आहे, पण जर लॉबीच्या बाहेर एक पाय आणि चाक जर गेलं तर गाडी बाद केली जाईल.
कोणतंही ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर किती गटाचा कालावधी दिला जाईल?
दोन गटाचा.
बरं, या मैदानामध्ये डबल बैल पडला तर ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी असेल
कालावधी पूर्ण दिवस असेल.
आणि त्याला काय नियमावली असेल?
त्याला नियमावली असेल की सबळ पुरावे त्यांनी आमच्यापाशी सादर का नाही का करावे.
जर पुरावा सिद्ध झाला तर ती गाडी बाद केली जाईल का?
शंभर टक्के बाद केले जाईल.
जर फायनलला कोणत्याही चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला तर ती गाडी निकालास पात्र राहील का?
नाही राहणार, बाद केले जाईल.
बाद केली जाईल.
खाली पट्टीची व्यवस्था करण्यात आली, त्यामुळे खाली पट्टीला नियमावली कशी असेल?
अखिल भारतीय संघटनेचा जो काही नियमावली आहे त्यानुसार नियम.
नियमावली आहे.
हां.
त्याचबरोबर अ, गटाला अथवा सेमीफायनलला अटीतटीचा निकाल झाला तर यावेळेस अ, ड्रोनच्या व्हिडिओ उपयोगात आणला जाईल का, त्याच्या पद्धतीने निकाल दिला जाईल का, त्याचा आधार घेऊन?
हो, शंभर टक्के त्याचा आधार घेऊन निकाल दिला जाईल.
अ, या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना नोंदीच्या संदर्भामध्ये काय आव्हान करताल?
सगळ्या बैलगाडी चाल चालकांना मालकांना आम्ही असंच आवाहन करू की गेल्या वर्षी जसा प्रतिसाद दिला तसं भरभरून ह्या वर्षीही भरभरून नोंद करून लवकर टायमिंग टायमिंगनुसार भरभरून नोंद करून सहकार्य करावे.
या मैदानाचे लॉट अ, कधी पाडले जातील?
आदल्या दिवशीच पाडले जातील संध्याकाळी दहा नंतर.
बरं, आणि मैदान अ, सकाळी किती वाजता चालू होईल?
मैदान सकाळी साडे साडेआठ वाजता चालू होईल.
चालते, धन्यवाद दादा.